नमस्कार, आज आपण बघणार आहोत पफ स्लीव्स, म्हणजे जी नवीन ट्रेंडिंगमध्ये आहे ती पफ स्लीव्ह. त्यासाठी मी हे अस्तर कट करून घेतलेलं आहे स्लीवच्या मापानुसार आणि याच्यापासून आपल्याला बनवायच्या आहेत. ज्या या पट्ट्या आहेत त्या फॅब्रिकच्या आहेत आणि याच्या पुढं धडी येणार आहे, ही धडी आहे. तर जेवढं कापड उरलेलं त्याच्यातलं मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि हे इतकं माझ्याकडे उरलेलं आहे, त्याच्यात दोन्ही बाह्या काढून घेतलेल्या आहेत. तर याची उंची चौदा इतकी आहे, म्हणजे चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि रुंदीला आहेत सात इंच आणि बाहीची रुंदी आहे अकरा, तर तयार दहा इंच इतकी आपल्याला यायला पाहिजे. तर त्याच्यासाठी मी आता दोन्ही फॅब्रिकचं मध्य काढून घेतलेला आहे. पहिल्यांदा असा मध्य काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर दोन दोन इंचावरती मी या बाजूला आणि त्या त्या बाजूला चार चार अशा लाईन्स आखत आहे. या चार चार लाईन्सच्या नंतर एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि त्याला चून मारून त्याच्यात शिलाई मारून घ्यायची आहे. या अशा प्रकारे शिलाई मारून झाल्यानंतर बाकीचं उरलेल्या फॅब्रिकचं व्यवस्थित प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. आता ह्या व्यवस्थित प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत, पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे सरक सरकणार नाही आहे. असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं, पिना लावून त्याच्यानंतर आपण शिलाई मारून घ्यायची आहे. तर प्लेट्स जवळजवळ घातल्यानंतर आपल्याला एवढं फॅब्रिक राहिलेलं आहे, तर मी दोन्ही साईडला फॅब्रिकला जोड देऊन घेते. असं व्यवस्थित प्लेट्स ठेवूनच व्यवस्थित चुन्यांची शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही माझी व्यवस्थित शिलाई मारून झालेली आहे. पिना काढून घेऊन आता आपल्याला ह्याच्यावर धडी जोडून घ्यायची आहे. तर त्याच्या आधी मला दोन्ही साईडला जोड देऊन घ्यावी लागणार आहे. हे पहा, हा धडीचा मध्य आहे आणि प्लेट्स घालून झाल्यानंतर ह्या बाहीसाठी खालील बाजूला जी टोकं येतात ती तशीच सोडायची. त्यासाठी मला हे कमी पडलेले मी फॅब्रिक ते जोड देऊन घेणार आहे पहिल्यांदा. हे बघा, तर दोन्ही हातांना जोड येणार आहे. हे खालच्या साईडला असं दोन्ही साईडला जोड देऊन घ्यायचं. आणि त्याच्यावरती आता आपल्याला लेस जोडून घ्यायची आहे. हे पहा, तर लेस जोडत असताना जे खालील कोपरे बाहेर येतात ते बाहेरच येऊ द्यायचे आहेत आणि ही लेस जोडत असताना अशी करेक्ट शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, ही खालची बॉर्डर पट्टी आहे ती व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. माझी बॉर्डर पट्टी चार इंचाची आहे आणि वरील भाग मी घेतलेला आहे सात इंचाचा, म्हणजे टोटल अकरा इंच इतकं मी पकडलेला आहे. तर तयार बाही आपल्याला दहा इंचाची इतकी पाहिजे आहे. आता मी दोन्ही हातांना असे बॉर्डर लावून घेत आहे. हे पहा, आता माझं बॉर्डर लावून झालेला आहे. खालील भाग कट करून टाकायचा आहे. हे अशा प्रकारे तयार होते. आता आपल्याला ह्याच्यावरती दाब टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे शिलाई पक्की होते. हे आता मी दाब टीप मारून घेतली. हे पहा, अशी व्यवस्थित शिलाई पक्की झालेली आहे. आणि आता आपल्याला त्याच्यावरती अस्तर ठेवून जोडून घ्यायचं आहे. हे पहा, खालील बाजूला अस्तर ठेवायचं, असं व्यवस्थित लाईनमध्ये जोडून घ्यायचं आहे. तर ही माझी पद्धत आहे. तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, अशी खालील बाजूने पण अस्तरवरती दाबटीप मारून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग चांगलं येतं आणि शिलाई पण पक्की होते. आणि आता अस्तरच्या कापडवरून पक्की शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तर जे मी कट कापून घेतलेलं होतं ते माझं पक्कं कटिंग होतं. हे बघा, आता करेक्ट झालेलं आहे. तर आता अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. हा आता माझा शिलाई मारून तयार आहे. दहा इंचाचा हात आणि याला आता असं बटन लावून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही माझे हात तयार आहेत. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा आता ब्लाऊज माझा असा तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे असे हात तयार झालेले आहेत.
हा माझा सोप्या पद्धतीनं तयार झालेला आहे. Thank you.